आज परतूर येथे सकल मराठा समाजातर्फे मी नामदेव बाबासाहेब धुमाळ, मराठा सेवक परतूर, प्रणित जरांगे पाटील इथं आमरण उपोषणाला बसलेला आहे. या तहसीलमध्ये गेल्या दोन वर्षापासून मराठा कुणबी नोंदी शोधून त्याच्यापासून मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र देण्यासाठीचं इथं काम चालू आहे. परंतु इथला जो स्टाफ आहे हा स्टाफ येणाऱ्या लोकांना प्रचंड छळत आहे. कुठलेही आर्थिक गैरव्यवहार केल्याशिवाय तिथल्या फायली पुढं जात नाहीत आणि म्हणून याच्या संदर्भात आम्ही एस डी एम कार्यालयामध्ये त्यांचे वरिष्ठ असलेले गायकवाड साहेब, त्याच्या वरिष्ठ असलेले जिल्हाधिकारी यांना अनेक वेळा आम्ही तक्रारी केल्या. जिल्हाधिकाऱ्याला तक्रार दिली असताना त्यांनी यांच्या चौकशीचे पत्र पण काढले, परंतु येथील हे गायकवाड साहेब जे आहेत एस डी एम विभागीय अधि उपविभागीय अधिकारी, हे सरळ हात झटकतात आणि या तहसीलमधील ह्या कर्मचाऱ्यांकडं कर कर्मचाऱ्यांच्यावर माझं काही नियंत्रण नाही, त्यांच्याशी माझा काही संबंध नाही अशा शब्दामध्ये ते सांगतात. वास्तविक पाहता ह्या सर्वावरती नियंत्रण करण्याची जबाबदारी या गायकवाड साहेबाकडे आहे आणि अशी परिस्थिती असल्यामुळं त्या कर्मचाऱ्यांची एवढी डेअरिंग वाढलेली आहे की ते येणाऱ्या लोकांकडून पैसे तर घेतातच, परंतु आरेरावीची भाषा करतात, तुमच्यावर आम्ही केस करू अशी भाषा वापरतात. आणि म्हणून आज नाईलाज म्हणून आम्ही त्यांना खूप वेळा समजावून सांगितलं, परंतु नाईलाज म्हणून आता आम्ही इथं आमरण उपोषणाला बसले आहोत. या उपोषणाच्या मधली आमची प्रमुख मागणी आहे या तहसीलदाराची इथून बदली करण्यात यावी. इथले जे दोन कर्मचारी आहेत दंडेवाड आणि चव्हाण मॅडम यांची यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची मागणी म्हणजे इथं जी समिती येते शासनाची मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठीची, या समितीची मुदत तीस जूनला संपत आहे आणि ही तीस जूनची मुदत जी आहे ती वाढून मिळावी.
क्या? वो तो सामने सामने वो सामने.
आणि म्हणून आज हे आमरण उपोषण इथं आम्ही सुरू केलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू ठेवणार आहेत, उपोषण आम्ही सोडणार नाही.
सर, आपण अ, मराठी कुणबी नोंदणीसाठी ते मुदत वाढ अ, करण्याची मागणी केली आहे, तर किती किती मुदत वाढायची आहे?
आम्हाला त्याच्यामध्ये कमीत कमी एक वर्षाची तरी मुदत वाढ पाहिजे, कारण या लोकांनी एक वर्ष झालंय हे काम सुरू होऊन यांच्या भ्रष्ट कार कारभारामुळं हे लवकर लवकर लोकांना प्रमाणपत्र देत नाहीत. तिथं स्टाफ नाही, टेबल नाहीत जास्तीचे, फक्त जिल्ह्याहून एक व्यक्ती येते, ती हप्त्यातून एकदा येते. आणि अशा परिस्थितीमध्ये हे काम संथ गतीने चालले असल्यामुळं अशा पद्धतीने जर काम करायचं असेल तर तिथं तिथं होणारच नाही. एक महिना दोन महिना होत नाही, एक वर्षाची मुदत वाढ आम्हाला इथं पाहिजे.
सर, अ, उर्दू शिक्षकांची ते तुम्ही मा- मागणी केली, ते कशासाठी केलेली आहे?
आमच्या मराठा कुणबीच्या ज्या नोंदी आहेत, जुन्या काळामध्ये निजाम काळामध्ये उर्दूमध्ये पहिलं रेकॉर्ड होतं, पहिलं शासन उर्दू भाषेमध्ये चालायचं आणि त्या नोंदी त्या उर्दूमध्ये असल्यामुळं अनेक गावामध्ये उर्दूचे बॉन्ड सापडतात, उर्दू नोंदी सापडतात, पण त्याला वाचायला कोणी नाही. जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांनी व्यक्ती नेमलेला आहे आणि ते ते पुरेसं नाही. म्हणून आम्हाला ह्या परतूरच्या ठिकाणीच उर्दू भाषा जो जो शिक्षक असतो, मराठी उर्दू भाषा चांगला जाणणारा, त्याची नियुक्ती ह्या तहसील कार्यामध्ये करावी, जेणेकरून लोकांचे जे काही रेकॉर्ड असतील उर्दूमधले ते लोक ते वाचतील, ते शिक्षक ते वाचील आणि त्याच्यात त्याचा अर्थ नेमक्या कुणबी मराठा कुणबी नोंदी आहेत का नाही ते काही सांगेल. असं अशी सुविधा इथं आम्हाला ह्या तहसीलमध्ये पाहिजे.
सर, तुम्ही तुमच्या बॅनरवर ते एक खांडवी ते पिंपर पिंपळा येता रस्त्याच्या काय मागणी केली?
या या उपोषणामध्ये आम्ही मराठा आंदोलकाच्या वतीनं इतरही नागरी समस्येच्या बाबतीत आम्ही मागणी केलेली आहे. कारण आम्ही समाजाचं ज्यावेळेस नेतृत्व करतो, काही काही गावामध्ये वर्षानुवर्ष लक्ष दिले जात नाही, ते गाव दुर्लक्षित आहेत. आणि हे हे गाव लोक हे जे आहेत सर्व समाजाचे लोक, सर्व समाजाचे लोक आहेत, अनेक पक्षांना ते मदत करतात, अनेक प्रतिनिधी निवडून देतात, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तसंच ते पिंपरुळा गाव आहे, हे पिंपरुळा गाव अनेक वर्षापासून दुर्लक्षित आहे. तिथं जायला रस्ता नाही. तुम्ही आता जरी गेलात तर तुम्ही तिथं सहजासहजी पोहोचू शकत नाहीत. तिथून मुली येतात खांडवीला शिकायला, त्यांच्या सायकली चालत आहेत, मुली खाली पडतात, पावसा पाण्याची भीती असते. अशा परिस्थितीमध्ये ते गाव दुर्लक्षित राहिले, विकासापासून दुर्लक्षित राहिले. गावामध्ये नाल्या नाहीत, सगळी रोगराई त्या गावामध्ये पसरलेली आहे, सगळ्या दुर्गंधी पसरलेली आहे. आणि म्हणून त्या गावाचा रस्ता त्वरित यांनी दुरुस्त करावा म्हणून आमची ही एक प्रमुख मागणी आहे.
अ, सर, हे तुमचे जे मागण्या पूर्ण केले नाही तर आपण अ, आंदोलन.
उपोषण सोडणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.
ओके.